आता समाजामध्ये बाबासाहेब जाऊन समाजामध्ये जे अवकळा पसरलेली आहे, समाज एक संघ नाहीये, तर समाजाने कसं राहिलं पाहिजे, या समाजाला उद्देशून बाबासाहेबांनी काय सांगितलं होतं ते माझ्या या काव्य रूपामध्ये मी इथे कथन केले आहे. बाबासाहेब सांगून गेले, बाबासाहेब सांगून गेले, लेकरांनो राहा सारे एकीनी, नका राहू तुम्ही बेकीनी. एकीची बेकी तुम्ही करू नका, स्वार्थासाठी इकडे तिकडे पळू नका. सारा दीन दलित समाज मी एक केला, आता राहा सारे एकीने. बाबासाहेब काय म्हणतात? एकीची बेकी तुम्ही करू नका, स्वार्थासाठी इकडे तिकडे पळू नका. सारा दीन दलित समाज मी एक केला, आता राहा सारे एकीने. अन्यायाचा एकीने प्रतिकार करा, भीक तुम्ही दारोदारी मागू नका, मारकी कुणाची आता करू नका, आता राहा सारे एकीने. बाबासाहेब सांगून गेले. समाजरूपी रथ मी आणून ठेविला. बाबासाहेबांनी समाजाचा जो गाडा होता, संपूर्ण रथ, समाजाला बाबासाहेबांनी सांगितलंय काय, रथ हा जो आणून ठेवलेला आहे हा तुम्हाला झेपला समाज पुढे नेण्यायोग्य, तर तुम्ही समाजाला पुढे घेऊन जाऊ शकता, परंतु मी आणून ठेवलाय तिथेच हा समाज सुरक्षित राहू द्या. समाजरूपी रथ मी आणून ठेविला, या रथाला तुम्ही तोडू नका. लढलो झटलो मी समाजासाठी, बाबासाहेब गेले सांगूनी. लढलो झटलो मी समाजासाठी, बाबासाहेब गेले सांगूनी. तुम्ही कुणाला विकले जाऊ नका, घरभेदी कुणाचे होऊ नका. शिका, संघटित राहा, संघर्ष करा, बाबासाहेब गेले सांगूनी, बाबासाहेब गेले सांगून. मनोहर बोलतो एकीची कास धरा, भीम बाबाचे बोल ध्यानी धरा, त्यांनीच होणार तुमचा उद्धार खरा. बाबासाहेब गेले सांगून, बाबासाहेब गेले.